एक मोठी बातमी आपल्या समोर येते. खडसे कुटुंबावर आरोप, नाथाभाऊंसाठी आता सून मैदानात, रक्षा खडसेंनी केलं मोठं वक्तव्य. पुण्यात सुरू असलेल्या एका रेव पार्टीवर पोलिसांनी छापेमारी केली होती. या प्रकरणात एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांना अटक करण्यात आली आहे. ते सध्या जेलमध्ये आहेत. काल राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी पत्रकार परिषद घेऊन या प्रकरणात गंभीर आरोप केले आहेत. त्यामुळे वातावरण आणखीन तापलेलं आहे. दरम्यान दुसरीकडे भाजपकडून सातत्यानं राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते एकनाथ खडसे यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली जाते आहे. काही दिवसांपूर्वी भाजप आमदारांनी एकनाथ खडसे यांच्या विरोधात एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमधून खडसे यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. खडसे कुटुंबावर सुरू असलेल्या आरोपांवर आता मंत्री रक्षा खडसे यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. जळगावात भाजपाने एकनाथ खडसे यांच्या विरोधात केलेल्या आंदोलनावरून तसेच खडसे कुटुंबावर होत असलेल्या आरोपावरून भाजपच्या नेत्या आणि केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांनी नाराजी व्यक्त केली आहे. सध्या आज जे काही सुरू आहे त्याच्या वेदना मला सुद्धा होत आहेत, असं रक्षा खडसे यांनी म्हटलं आहे. दरम्यान यापुढे बोलताना त्या म्हणाले की शेवटी राजकारण आहे, कशा पद्धतीनं जात आहे तुम्ही सुद्धा बघता आहात. जळगाव जिल्ह्यामध्ये हे कुठंतरी थांबलं पाहिजे. जळगाव जिल्ह्यामध्ये या गोष्टी सुरू आहेत, त्या कशा पद्धतीनं सुरू आहेत या सगळ्यांना माहीत आहेत, असं सुद्धा यावेळेस मंत्री रक्षा खडसे यांनी म्हटलेलं आहे.
माझ्याकडे तो विषय नाही. मी हे बघा, मी तुम्हाला आधी मागच्या वेळेस सांगितलं की ह्या सगळ्या गोष्टी काही आपल्या जिल्ह्यामध्ये जे काही सुरू आहे सगळ्यांना माहीत आहे, कशा पद्धतीने सुरू आहे. अनेक ह्या मतदारसंघाची, ह्या जिल्ह्याची लोकप्रतिनिधी म्हणून पण माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे की विकासावर कोणी नेता असो त्यांनी भर दिला पाहिजे. आणि जे काही सुरू आहे आज त्याच्या वेदना मला पण होतात, पण मी याच्या कमेंट करू शकत नाही, कारण की मी मागच्या वेळेस सांगितलं की आज मी एक जबाबदारी मंत्री आहे केंद्र सरकारमध्ये आणि जोपर्यंत काही गोष्टी पुढे येत नाही, तथ्य त्याच्यातनं पुढे येत नाही, तोपर्यंत मला कमेंट करणं मला वाटत नाही ते योग्य आहे. आणि शेवटी राजकारण आहे, कशा पद्धतीने जात आहे तुम्ही पण बघता आहे, पण हे आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये कुठेतरी थांबलं पाहिजे, विकासाकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण अनेक विकासाचे विषय मुद्दे आहे, शेतकऱ्यांचे मुद्दे आहे. जर आपण सगळ्या लोकांनी, कोणी असो, कोणताही नेता असो, जर त्याच्याकडे लक्ष दिलं तर मला असं वाटतं आपल्या जिल्ह्याचं चांगलं होईल.
Bureau report, SBN Marathi, Jalgaon.